3 महिने 9 दिवस मुक्काम केल्यानंतर मान्सूनने परतीचा प्रवास सुरू केला. राज्यात कागदोपत्री पाऊस सरासरी इतका असला तरी प्रत्यक्षात चित्र वेगळं आहे. काही भागात शेतकऱ्यावरती पाण्याअभावी पिकं काढायची वेळ आली. अशा काळात पिकांची काळजी कशी घ्यायची ते पाहूयात.
पीक परिस्थिती, कीड रोग आणि कृषीविषयक सल्ला. काढणी केलेल्या मूग आणि उडीद पिकाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. विदर्भात सोयाबीन, कापूस, तूर अशा खरीप पिकांमध्ये अतिरिक्त पाण्याचा निचरा करण्यासाठी व्यवस्था करावी. तसंच पूर्व विदर्भात भात पिकात पाण्याची पातळी 5 ते 7 सेंटीमीटर ठेवावी. रबी ज्वारी पिकासाठी जमिनीत पावसाचं पाणी मुरावं यासाठी बंदिस्त वाफे तयार करावेत. तसंच रबी ज्वारीसाठी जमिनीची मशागत करून शेत तयार करावं. भात पीक फुलोऱ्यात असताना म्हणजे लागवडीपासून 70 ते 80 दिवसांनी नत्राचा तिसरा हप्ता हेक्टरी 20 किलो या प्रमाणात पावसाची उघडीप असताना द्यावा. भात पिकावर पाने गुंडाळणारी अळी दिसल्यास कार्टॅप हायड्रोक्लोराईड 50% 20 ग्रॅम किंवा क्विनॉल्फॉस 25% प्रवाही 20 मिलीलिटर किंवा ट्रायझोफॉस 40% 12.5 मिलीलिटर प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फवारणी पावसाची उघडीप असतानाच करावी. 4 वर्षावरील काजूच्या कलमास 20 किलो शेणखत, 2 kilo urea, 1.5 kilo single super phosphate आणि 500 ग्राम म्युरेट ऑफ पोटॅश ही खतं द्यावीत. पूर्ण वाढलेल्या आंबा झाडास 50 किलो शेणखत किंवा कंपोस्ट खत आणि 1.5, अर्धा आणि 1 किलो नत्रस्फुरद पालाश अशी मात्रा द्यावी. पालाश अन्नद्रव्य सल्फेट ऑफ पोटॅशमधून द्यावं. 5 वर्षांवरील नारळाच्या झाडाला 30 किलो शेणखत, त्याचबरोबर 1.5 किलो युरिया आणि 3 किलो सिंगल सुपर फॉस्फेट अधिक 2 किलो म्युरेट ऑफ पोटॅश द्यावं. या आठवड्यात पावसाची शक्यता असून गरज असल्यासच खरीप पिकांना हलकं ओलीत करावं. तसंच काढणी केलेल्या पिकांची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. तूर पिकात वेळेवर आंतरमशागत करून शेत तणविरहित ठेवावं. तसंच शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या पर्यायी यजमान वनस्पतींचा नायनाट करावा. बाजरी आणि मका पीक तणविरहित ठेवावं. पावसाचा अंदाज लक्षात घेता शेतात पाणी साचणार नाही याची योग्य ती काळजी घ्यावी. सोयाबीन पीक शेंगा लागणे ते दाणे भरण्याच्या अवस्थेत असून पावसाचा अंदाज लक्षात घेता शेतात पाणी साचणार नाही याची योग्य ती काळजी घ्यावी. पावसाचा अंदाज घेऊन गवार, भेंडी या पिकांच्या शेंगा आणि फळांची तोडणी वेळेवर करावी. मिरची, वांगी या पिकांची लागवड करून 1 महिना झाला असल्यास मातीची भर लावावी. टोमॅटो पिकांना सुतळीच्या साहाय्यानं आधार द्यावा. वेलवर्गीय भाजीपाला पिकांना नत्राचा दुसरा हप्ता पावसाचा अंदाज घेऊन उघडीप असतानाच द्यावा आणि पिकाला मातीची भर द्यावी. तसंच फळांची तोडणी वेळेवर करावी. कोबी आणि फ्लावर सारख्या भाजीपाला पिकांची गादी वाफ्यावर रोपं तयार करावीत.
या आठवड्यात मराठवाड्यात 5 दिवस पावसाची शक्यता असून गरज असल्यासच खरीप पिकांना हलकं ओलीत करावं. तसंच काढणी केलेल्या पिकांची सुरक्षित ठिकाणी साठवण करावी. मूग, उडीद या पिकांची काढणी झाली असल्यास रबी पिकासाठी जमीन तयार करून घ्यावी. तूर पिकात एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी पक्ष्यांना बसण्यासाठी हेक्टरी 50 ते 60 पक्षी थांबे शेतात लावावेत, जेणेकरून त्यावर बसणारे पक्षी शेतातील अळ्या वेचून खातील. मधुमका म्हणजेच स्वीटकॉर्न कणसं काढणीनंतर प्रतवारी करून त्याचं पॅकिंग करावं. द्राक्षबागेत ऑक्टोबर छाटणीसाठी पूर्वतयारी करून छाटणीचं नियोजन करावं. सीताफळाचं पीक सध्या फळवाढीच्या अवस्थेत असून अशा परिस्थितीत बागेची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची बाब आहे. बागेत पडलेली पानं, रोगट फळं, झाडावरील काळी फळं बागेबाहेर नेऊन जाळून टाकावीत. बाजारपेठ आणि फुलांची मागणी लक्षात घेऊन फुलांची तोडणी टप्प्याटप्प्यानं करावी. संतुलित पशुखाद्यामध्ये प्रथिनं, पिष्टमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ, तंतुमय पदार्थ, खनिज, जीवनसत्व अशी पौष्टिक तत्व असावीत. गाई म्हशींचं शारीरिक पोषण, वाढ, दूध वाढ आणि प्रजननासाठी ती उपयोगी ठरतात. संतुलित आहारामध्ये उत्तम दर्जाचं पशुखाद्य, हिरवा चारा, वाळलेला चारा, खनिज मिश्रण आणि जीवनसत्व तसंच शुद्ध पाणी याचा समावेश होतो. मूग, उडीद यांची सुरक्षित ठिकाणी साठवण करावी. मूग उडीद काढणी झालेलं शेत लगेच रबी पिकासाठी तयार करून ठेवावं. तूर, तीळ, चवळी, गवार, कारली, पावसाळी भाजीपाला या पिकांमध्ये अतिरिक्त पाण्याचा निचरा होण्यासाठी चर काढावेत. धान पिकास फुटवे येताना आणि पोटरी अवस्थेत असताना पाण्याची पातळी 5 ते 7 सेंटीमीटर ठेवावी. SRI म्हणजेच श्री पद्धतीच्या धान पिकामध्ये चिखलास भेगा पडू देऊ नयेत आणि जमिनीत सतत ओलावा राहील अशा पद्धतीनं पाणी साठवावं. गर्भधारणेपासून 3 आठवड्यापर्यंतच्या काळात 2 ते 3 सेंटीमीटर पाणी शेतात ठेवावं. Bureau report, ABP Majha.